नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. पंतप्रधान नरेंद्र मोदी बीकेसीमध्ये पोहोचले आहेत. तिथे ग्लोबल फिटनेस फेस्टमध्ये ते सहभागी झाले. तर दुसरीकडे बीकेसीमध्ये काँग्रेस विरुद्ध भाजपाचे कार्यकर्ते आमने सामने आले आणि काँग्रेस कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. कार्यक्रमस्थळी काँग्रेस आंदोलकांनी काळे झेंडे दाखवत निषेध व्यक्त केला. त्यानंतर भाजप विरुद्ध काँग्रेस कार्यकर्ते आमने सामने आले, त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्त या भागात पाहायला मिळाला. या घटनेमुळे परिसरात थोडा तणावाचं वातावरण निर्माण झालं. तर पी एम Narendr Modi आज पालघरमध्ये वाढवण्यास बंदर प्रकल्पाचा भूमिपूजन करणार आहे. त्याआधी बीकेसीमध्ये पी एम मोदींना काळे झेंडे दाखवण्यासाठी काँग्रेसच्या कार्यकर्ते पोहोचले होते. तर दुसरीकडे आज मुंबईत वर्षा गायकवाड यांचं आंदोलन सुरू आहे. तर शरद पवार गटाकडून महायुती सरकारचा निषेध केला जात आहे. हातात काळे फुगे दाखवत बोदवड बोदवडमध्ये आंदोलन सुरू आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यावर पार्श्वभूमीवर काँग्रेस कार्यकर्त्यांनी धरपकड सुरू केली आहे. तर खासदार सु तर खासदार वर्षा गायकवाड गायकवाड यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्राची माफी मागावी यासाठी मुंबई काँग्रेसतर्फे आज आंदोलन करण्यासाठी हा काँग्रेसच्या मुंबई अध्यक्ष वर्षा गायकवाड यांनी केली. तर मित्रांनो, आंदोलकांची घोषणा केल्यानंतर काँग्रेस कार्यकर्त्यांनी धरपकड करण्यात आली आहे. याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.